न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहारच्या माध्यमातून शिवस्मारकासह प्रभू श्रीरामांच्या नावाने हिंदुस्थानातला एकमेव असा shrirampur जिल्हा घोषित करावा या मागणीसाठी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून प्रताप भोसले अध्यक्ष shrirampur जिल्हा कृती समिती आणि सूरज आगे माजी पी एस I Shivprahar प्रमुख यांच्या वतीने शिवस्मारकासह प्रभू श्रीरामांच्या नावाने असलेला एकमेव तालुका shrirampur जिल्हा घोषित करावा या मागणीसाठी साखळी उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. या उपोषणाला वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी, व्यापाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे. या साखळी उपोषणाच्या सहाव्या दिवशी काँग्रेसचे नेते अशोक नाना कानडे आणि इतर नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी उपस्थित राहून पाठिंबा दिला.
आज shrirampur जिल्हा कृती समिती व शिवप्रहारच्या माध्यमातून चालू असलेल्या शिवस्मारकासह shrirampur जिल्हा व्हावा या मागणीकरताच्या उपोषण साखळी उपोषणाचा सहावा दिवस आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, नेत्यांनी या आंदोलनाला स्वतः या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पाठिंबा दिला. आज काँग्रेसचे अशोक नाना कानडे आणि बाकीचे त्यांचे सगळे सरपंच वगैरे सगळे पदाधिकारी सहकारी यांनी या ठिकाणी आंदोलनाला प्रत्यक्ष येऊन पाठिंबा दिला आणि ज्या ज्या वेळेस पुढं हा विषय कुठं मोठ्या स्वरूपात न्यायचा असेल त्या त्यावेळेस सहकार्य या विषयाला देण्याचं आणि जन्मभूमी कर्मभूमीचा विषय असल्याचं त्यांच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि आम्ही हा विषय जोपर्यंत कृतिशील ठोस सरकारकडून येत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी हा विषय सोडणार नाही, हा विषय लावून धरणार नाही.
shrirampur जिल्हा घोषित झाल्यावर या तालुक्यातील शेवटचा घटक गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी बांधवांच्या जीवनात परिवर्तन होईल, बाजारपेठ सुधारेल. या प्रश्नी सर्वांनी मिळून जनआंदोलन करण्याची भूमिका घेण्याची गरज असल्याचे अशोक नाना कानडे यांनी बोलताना सांगितलंय.
शिवप्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सूरजभाई आगे, त्याचप्रमाणे shrirampur जिल्हा कृती समितीच्या माध्यमातून shrirampur जिल्हा घोषित व्हावा, त्याचप्रमाणे या ठिकाणी शिव स्मारकाची जी मागणी आहे या दोन प्रमुख मागण्यांसाठी आज साखळी पद्धतीचं उपोषण या ठिकाणी चालू आहे. मागील सहा दिवसापासून ते या दोन माग प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी माझ्यासोबत या ठिकाणी मोठे वडगावचे सरपंच माननीय सागर भाऊ मुठे, त्याचप्रमाणे विठ्ठलरावजी आसने साहेब, बळदगावचे सरपंच माननीय अशोकराव भोसले, खानापूरचे आमचे नेते प्रमुख पदाधिकारी माननीय अमोल भोवादिक, या ठिकाणी भामाठाणचे प्रमुख आमचे माननीय हरिभाऊ बनसोडे, शिवाजीराव पवार आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांसह, हा त्याचप्रमाणे ॲडव्होकेट माननीय मधुकररावजी भोसले साहेब, आम्ही आमचे युवा कार्यकर्ते माननीय आशिष शिंदे, आम्ही सर्वजण आज या ठिकाणी त्यांना या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आमदार लहू कानडे मित्रमंडळ व shrirampur विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर shrirampur जिल्हा व्हावा यासाठी आमदार लहू कानडे साहेबांनी विधानसभेत वेळोवेळी या विषयावरती आवाज उठवलेला आहे आणि या मागणीला आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून, आमदार लहू कानडे मित्रमंडळ म्हणून सातत्याने या ठिकाणी पाठिंबा देतो आहोत आणि त्याचा पाठपुरावा करतो आहोत. आज आगे साहेबांनी गेल्या सहा दिवसापासून ते या ठिकाणी उपोषण करतायत. एकीकडे उपोषण करत असताना दुसरीकडे न्यायालयीन लढाई देखील त्यांनी या विषयासाठी चालू केलेली आहे. या तालुक्यामध्ये shrirampur जिल्हा घोषित झाल्याने शेवटच्या घटकापासून तर गोरगरीब कष्टकरी शेतकरी बांधवांच्या जीवनामध्ये परिवर्तन होणार आहे, इथली बाजारपेठ सुधारणार आहे, ही आमची प्रमुख मागणी आहे. वेगवेगळ्या पातळीवरती श्रीरामपूरमध्ये सध्या आंदोलनं या विषयावरती चालू आहे. तर आत्ता आम्ही आगे साहेबांबरोबर चर्चा करत असताना आता सर्वांनी मिळून एकत्रित मोठा जन आंदोलनाचा रेटा या ठिकाणी आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आता घेण्याची गरज आलेली आहे. स्वाभिमानी जिल्हा कृती समिती असेल, अहमदनगर जिल्हा कृती समिती असेल, वेगवेगळ्या संघटना असतील, त्याचप्रमाणे शिवप्रहार या ही आगे साहेबांची संघटना आहे आणि सर्वच राजकीय पक्ष या विषयासाठी सकारात्मक आहे. जिल्हा व्हावा यासाठी समस्त व्यापारी, मर्चंट असोसिएशन असोसिएशन आणि सर्व नागरिकांनी shrirampur शहर कडकडीत बंद या ठिकाणी पाळलेला आहे. म्हणजे जनभावना लक्षात घेता हा विषय श्रीरामपूरसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आता पुढच्या काळामध्ये या उपोषणाची प्रशासनाच्या माध्यमातून दखल घेतली जाईल अशी आम्हाला या ठिकाणी ग्वाही आहे. आमदार साहेब देखील या विषयाचं आणि या उपोषणाच्या बाबतीत माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही बाब प्रशासनाच्या लक्षात आणून देण्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु जर शासनाने याबाबत ठोस भूमिका घेतली नाही तर आता श्रीरामपूरकर, वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे राजकीय पक्ष फक्त या ठिकाणी बघायची भूमिका न घेता ठोसपणे आता याच्यावरती कृती कार्यक्रम तयार करून मोठं आंदोलन सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विठ्ठलराव आपल्याला करावं लागेल अशी आम्ही आगे साहेबांना या ठिकाणी विनंती केलेली आहे. त्यांच्या लढ्यात आम्ही या ठिकाणी सहभागी आहोत. जेव्हा जेव्हा जिल्हा कृती समिती आणि शिवप्रहार संघटना या महत्त्वाच्या विषयावर जी जी भूमिका घेईल त्या त्या भूमिकेला आमचा पाठिंबा असेल असं मी या ठिकाणी मुद्दाम सांगण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. मला या निमित्ताने प्रशासनाला आणि शासनाला एकच विनंती करायची की श्रीरामपूरकरांच्या भावना आणि शिवप्रहार संघटना, जिल्हा कृती समिती यांच्या भावना शासनाने लक्षात घेऊन त्वरित या संदर्भात निर्णय करावा असे मी त्यांना विनंती करतो.
यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.